डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी कारखान्याचे चेअरमन व माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून झरेकाठी, तालुका संगमनेर येथे विविध समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप आणि महिला बचत गटांना वृक्षारोपण व बँकिंग मार्गदर्शनाद्वारे हा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ समृद्धी रोहित पाटील होत्या. व्यासपीठावर हभप दत्तगिरी महाराज, पद्मश्री कारखान्याचे माजी संचालक पोपटराव वाणी, माजी उपसरपंच शिवाजी वाघचौरे, सरपंच सतीश जोशी, सरपंच अशोक वाणी, नारायण कहार, विलासराव वाणी, प्रा. बाबासाहेब वाणी, सुजयदादा विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक दीपक सोनवणे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. जनसेवा फाउंडेशन लोणी यांच्या सहकार्याने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना चला वाचूया झटपट या अंकलिपीचे वाटप करण्यात आले. शालेय वयातच वाचन आणि गणिताची गोडी निर्माण व्हावी हा या मागचा मुख्य उद्देश आहे. तसेच पर्यावरण संवर्धन आणि महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी गावातील महिला बचत गटांना कलमी केशर आंबा रोपांचे वाटप करण्यात आले. सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखा अधिकारी सौ मनीषा नवले यांनी महिला बचत गटांना बँकिंग कामकाजाविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी एक कौतुकास्पद घोषणा केली. मी स्वतः जिल्हा परिषद शाळेत शिकून क्लास 1 अधिकारी झाले आहे, याचा मला अभिमान आहे, असे सांगत त्यांनी शाळेतील प्रथम 30 विद्यार्थिनींच्या सुकन्या समृद्धी योजनेची ठेव रक्कम स्वतः भरण्याचे आश्वासन दिले. राष्ट्रीयकृत बँकांच्या विविध योजनांचा महिलांनी लाभ घ्यावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमात बोलताना हभप दत्तगिरी महाराज यांनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या भाषणांचे आणि शिस्तीचे विशेष कौतुक केले. जिल्हा परिषद शाळेतच आदर्श आणि सुसंस्कृत नागरिक घडतात. पालकांनी आपल्या पाल्यांना आवर्जून जिल्हा परिषद शाळेत प्रवेश द्यावा, असे आवाहन त्यांनी केले. शिक्षकांच्या मेहनतीचेही त्यांनी यावेळी अभिनंदन केले. यावेळी जनसेवा युवा मंचच्या वतीने शाळेतील सांस्कृतिक स्पर्धेत यश मिळवलेल्या विजेत्यांना 500 रुपयांचे सामूहिक बक्षीस देऊन प्रोत्साहित करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जनसेवा युवा मंचच्या सर्व सदस्यांनी व शाळा व्यवस्थापन समितीने विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी तुषार वाणी, श्रीकांत दाभाडे, राहुल वाणी, जालिंदर वाणी, सेवा सोसायटी अध्यक्ष जीजाभाऊ वाणी, माजी उपसरपंच शिवाजी वाघचौरे, माजी उपसरपंच गोकुळ वाणी, सोमनाथ डोळे, ऋषिकेश वाघमारे, रमेश डोळे, स्वप्नील पाटील, सुहास वाणी, भीमराज बुधे, मनोज मेहर, सुनंदा वाणी, पुष्पा वाणी, नंदा वाणी, मंदा वाणी, वैशाली घोलप, अर्चना वाणी, द्रौपदा वाणी, वनिता व्यवहारे, शीतल डोळे, कोमल मंखाळे, वैशाली यांसह शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, शिक्षक, पालक आणि महिला बचत गटाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोमनाथ डोळे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार राहुल वाणी यांनी मानले.
त्यांना जे काम सांगितलं ते इथे येऊन ते बोलतायत आणि त्या गाण्यामध्ये, त्या गीतामध्ये त्यांनी जो भाव प्रदर्शित केला, प्रगट केला, ते कौतुकास्पद आहे. छत्रपतींच्या रायगडावर जाऊन मगाशी सरांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत बारामतीचे कोणी अधिकारी होते, त्यांनी ते रिप्लाय करून मोबाईलवर, सोशल नेटवर्किंगवर ते प्रचलित प्रचार प्रसार केला त्याचा. म्हणजे आपल्या झरेकाठीचे शाळेचे विद्यार्थी किती प्रगतिशील आहे, धैर्यवान आहे, धैर्यशाली आहे. पण त्यामधलं मोठं योगदान जर काय असेल तर या ठिकाणचे असलेले शिक्षक वर्ग, या ठिकाणचे असलेले गुरुजन वर्ग, त्यांचे शतशः आभार गायले पाहिजे. मी नेहमी बऱ्याच वेळेला हे बोलून जात असतो. इथं बसलेल्या मान्यवरांना राग नको यायला म्हणून थोडंसं घाबरून बोललेलं बरं. आमचे काकाही इथं आहेत, नारायण काका कहार इथं आवर्जून उपस्थित आहेत. त्याचबरोबर नामदार साहेबांचे असलेले, मगाशी नाव घेतलं, काय नाव त्यांचं, सोनवणे साहेब, मेहरे साहेब, ते दोघंही इथं हजेरी लावून गेले. पण थोडंसं भीत भीतच बोलतो की जिल्हा परिषद शाळा ही खूप मोठी आहे. जिल्हा परिषद शाळेतली मुलं येणाऱ्या काळामध्ये भावी पिढीतले एक चांगले सुंदर नागरिक होऊ शकतात, एक आदर्श नागरिक होऊ शकतात. तुम्हा सगळ्यांना पटेल की न पटेल मला माहीत नाही, पण ही मुलांचे माता पिता, आजी आजोबा इथं आले असतील तर त्यांच्याकरता आहे की आपली मुलं जिल्हा परिषदेतून पुढे जावी. इंग्रजी शिकवण्याच्या नादामध्ये आपली मुलं धर्मांतर होऊ नये याकडे चांगलं लक्ष द्यावं. इकडं चांगलं लक्ष केलं तर आपली मुलं आपल्याकरता राहतील, देशाकरता, राष्ट्राकरता माता पित्याची सेवा करणारी व्हावीत असं वाटत असेल तर जिल्हा परिषदेत असावीत मुलं. म्हणून मला एक आनंद आहे मनस्वी की जिल्हा परिषदेतल्या कार्यक्रमाला मला बोलवलं, म्हणून तुमचे सगळ्यांचे धन्यवाद गातो. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांची भेट झाली म्हणून तुमचे सुद्धा धन्यवाद गातो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
शकतो आपण पालकांसोबत. सुकन्या खात्याचा फायदा असा आहे की मुलीला तिच्या शिक्षणासाठी ही सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे. म्हणजे भारत शासनाने तुमच्या मुलींना पुढे जाण्यासाठी, शिकण्यासाठी, त्यांच्या विवाहाला पैसे, कारण भरपूर असं खेड्यामध्ये असतं की मुलीच्या विवाहासाठी, शिक्षणासाठी पालकांना जमीन विकावी लागते. खूप म्हणजे तो पैसा उभा करणं खूप अवघड असतं. अशा प्रसंगी जर त्या मुलीचं बँकेमध्ये सुकन्या खातं असेल तर एक वार्षिक बचत म्हणून कमीत कमी 250 रुपये आणि जास्तीत जास्त तुम्ही 1.5 लाखही ठेवू शकता. पण वर्षाला जी 250 रुपये बचत आहे त्याने तुम्ही सुरुवात करू शकता. त्या पालकांनी 250 रुपये दरवर्षी त्या मुलीच्या खात्यावर ठेवायचे. त्या बचतीतून पुढे तुम्ही त्या व्याजातून शिक्षण घेऊ शकता. 15 वर्षानंतर, वय वर्ष 15 वर्षानंतर तुम्हाला ती बचत तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी वापरू शकता. त्याची मॅच्युरिटी 21व्या वर्षानंतर असते. तो पैसा तुम्ही तुमच्या विवाहासाठी वापरू शकता. तर माझी विनंती आहे या मुलींना की तुम्ही तुमच्या पालकांना सांगा की सेंट्रल बँकेमध्ये आमचं सुकन्या खातं खोलायचंय.
जर असं तुम्ही माझ्या बँकेमध्ये सुकन्या खातं खोललं तर तुमच्या गावातील पहिल्या 30 विद्यार्थ्यांना आम्ही एक बँकेतर्फे म्हणजे माझ्यातर्फे मी तुमचा पहिला हप्ता मी भरील 250 रुपये पहिल्या 30 मुलींसाठी. तुम्ही फक्त सांगायचं की पहिल्या 30 मुलींनी घरी सांगायचं की मला सेंट्रल बँकेत सुकन्या खातं खोलायचंय. जर हे सुकन्या खातं असेल तर तुमच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी बँक घेते. म्हणजे बघा, फक्त आता मी सांगते, जेव्हा माझं एज्युकेशन एका गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये झालं, मला तर खर्च नाही आला, पण काही असे विद्यार्थी असतात की तेवढा खर्च पण पालक करू शकत नाही वर्षाला 50-60 हजार रुपये. तर तो खर्च तुम्ही चांगल्या कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन भेटू शकतं, तुमचं भविष्य बदलू शकतं जर तुमचं बँकेमध्ये खातं असेल तर. कारण कोणतीही बँक तुम्हाला लोन देण्यासाठी नकार देणार नाही. त्याच्यामुळे विनंती आहे मुलांना की सगळ्यांनी सेंट्रल बँकेत अकाउंट ओपन करा. आणि ज्या महिला उपस्थित आहे माझ्याकडे इथे, महिला बचत गटांसाठी मला विनंती की सेंट्रल बँकेत बचत गट ओपन करा. कारण सेंट्रल बँकेत मला असं कळलं की ढोले सरांकडून की जवळपास ह्या गावामध्ये जवळपास 200 महिला बचत गटामध्ये आहेत, पण त्यांची सेंट्रल बँकेशी ते जोडले गेलेले नाहीत. सेंट्रल बँकेमध्ये बचत गट जोडण्याचा हा एक फायदा आहे की आमच्याकडे तुम्हाला व्याजदर वार्षिक 7% मिळतं. तेच तुम्ही जर प्रायव्हेट बँकेमध्ये लोन घेतलं तर 14-15%, 14-15% पेक्षा जास्तच असतं. तर फायदा हा आहे की सेंट्रल बँकेशी जोडल्यानंतर 2 वर्ष जर तुम्ही व्यवस्थित लोन भरून पूर्ण केलं तर तुम्हाला पर्सनल लोनही मिळतं 5 लाखापर्यंत, आणि तेही एकदम कमी व्याजदराने. त्याच्यामुळं जेवढ्या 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 जास्तीत जास्त महिलांना सेंट्रल बँकेत अकाउंट ओपन करता येतील आणि बचत गट आमच्याकडे आणता येतील, प्रयत्न करा. आम्ही त्यासाठी चाललेलो आहे की कारण महिलांना माहीत नसतं की गव्हर्नमेंट बँक आणि प्रायव्हेट बँक मधला फरक, की कमी व्याजदराने गव्हर्नमेंट तुम्हाला देत आहे, आम्ही तुमच्या गावात आलोय, तुम्ही तेवढे बचत गटाचे खाते आमच्याकडे ओपन करा आणि मॅक्झिमम महिलांना त्या संधीचा फायदा घ्या. आता ह्याच कॉन्टॅक्टमधून एक आम्ही कमी व्याजदराने एक शीतल डोळे यांना आम्ही एक लोन दिलेलं आहे 10 लाखाचं, की त्या बँकेपर्यंत आल्या त्यांना कळलं की नाही गव्हर्नमेंट बँकेमध्ये ही स्कीम आहे, ह्या ह्या सबसिडी भेटतात, आणि त्यांना आम्ही सेंट्रल बँकेच्या वतीने एक चेक देऊ इच्छितो. आबाजी चेक का नाही? आम्ही त्यांना 10 लाख त्यांच्या पार्लर या व्यवसायासाठी मंजूर केलेला आहे. तर अशाच महिलांनी पुढे यावं, गव्हर्नमेंटमधून ज्या ज्या स्कीम तुम्हाला फायदा आहे तर फायदा करून घ्यावं, सबसिडी घ्यावी, ही विनंती आहे. या कुठे महिला शीतल डोळे सॉरी कुठे या ना, त्यांना आम्ही गव्हर्नमेंट स्पॉन्सर स्कीम मधून एक लोन मंजूर केलेलं आहे 10 लाखाचं, त्यासाठी 3.5 लाख रुपये सबसिडी आहे. अशाच महिलांनी फायदा घ्यावा, कमी व्याज आणि तुम्हाला एकदम सर्व्हिसही चांगली.
हो हो, चालेल.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.